नमस्कार, मी बाबू पोटे. आपण पाहत आहे sanwadmarathilive. खोपोली नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासह एकतीस नगरसेवकांसाठी निवडणूक होतीये. येत्या दोन डिसेंबरला खोपोलीकर आपला नगराध्यक्ष आणि एकतीस नगरसेवक निवडणार आहेत. खरं तर दोन हजार सोळामध्ये ही निवडणूक झाली होती आणि आता त्याला आता सध्या दोन हजार पंचवीस सुरू आहे, म्हणजे साधारण सात आठ वर्षाचा कालावधी उलटल्यानंतर निवडणूक होतीये. काही अडचणी किंवा तांत्रिक गोष्टींमुळं निवडणूक हो म्हणजे झाली नव्हती किंवा रखडली होती. सुप्रीम कोर्टात ओबीसीचा मुद्दा होता, त्याबाबतच्या याचिका होत्या, त्या याचिका निकालात निघत नसल्यामुळे नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल किंवा महापालिका असतील, त्या या सगळ्या निवडणुका रखडल्या होत्या आणि गेली काही वर्ष म्हणजे मोठा कालावधी प्रशासकाच्या ताब्यात नगरपालिकेचा कारभार होता. खरं तर नगरसेवक आणि नगराध्यक्ष जर असेल तर लोकांना थेट पद्धतीने आपल्या समस्या मांडता येतात, आपले प्रश्न लोक सांगता येतात आणि आपले प्रश्न सोडून घेण्यासाठी नगरसेवक किंवा नगराध्यक्ष ज्यांना लोकांनी निवडून दिलेले असतात, जे जनतेतून निवडून गेलेले असतात, ते त्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. परंतु गेली काही वर्ष म्हणजे दोन अडीच वर्षाचा मोठा कालावधी प्रशासक असल्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या, अनेक प्रश्न तसेच होते, संपूर्ण कारभार एक प्रकारे ठप्प झाला होता. आता निवडणूक होतीये, पुढच्या काही दिवसात नगराध्यक्षासह नगरसेवक निवडून जातील आणि एक चांगल्या प्रकारचा कारभार आपल्याला पालिकेत पाहायला मिळेल. खोपोली नगरपालिका ही शहरातील म्हणजे राज्यातील मोठी नगरपालिका म्हणून गणली जाते. मुंबई पुण्याच्या मध्यवर्ती असलेली ही पालिका आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. मुंबईला जवळ, पुण्याला जवळ, नवीन आंतरराष्ट्रीय जे विमानतळ होते नवी मुंबईचं, त्यापासून अगदी काही अंतरावरती असलेल्या पालिकेला मोठं महत्त्व आहे आणि रायगड जिल्ह्यातील सगळ्यात मोठी नगरपालिका म्हणून खोपोली नगरपालिकेची ओळख आहे. ही नगरपालिका आपल्या ताब्यात राहावी यासाठी सर्वच राजकीय पक्ष सध्या जोरदार प्रयत्न करताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसही यामध्ये मागे नाहीये. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वाखाली खोपोली असेल, कर्जत असेल, माथेरान असेल या कर्जत मतदारसंघातील तीन नगरपालिका जिंकण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाने कंबर कसली आहे. तीनही ठिकाणी राष्ट्रवादीने आपले <clears throat> नगराध्यक्ष पदाचे उमेदवार उभे केलेले आहेत आणि अगदी रंगतदार असा सामना आपल्याला काही दिवसात पाहायला मिळणार आहे. विशेषतः खोपोलीवर राष्ट्रवादीचं विशेष असं लक्ष आहे. खोपोलीत राष्ट्रवादी अनेक वर्ष सत्तेत असल्याचं आपण पाहतोय. दत्तात्रय मसूरकर असतील, सुमन अवसरमल असतील, सुनील पाटील असतील, असे अनेक नगराध्यक्ष राष्ट्रवादीचे पालिकेने पाहिलेत. अनेक वर्ष म्हणजे नव्याण्णवला राष्ट्रवादी स्थापना झाल्यानंतर खरं तर अनेक वर्षे ही पालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे. या मतदारसंघाचं नेतृत्व ज्यावेळेस सुरेश लाड यांच्याकडे होतं त्यावेळेस सुद्धा पालिकेवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकताना आपल्याला पाहायला मिळत होता.
तीन टर्म सुरेश लाड या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होते, ते विधानसभेचे आमदार होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने अत्यंत घवघवीत असं यश ज्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये मागच्या काळात मिळव मिळवलेलं आपण पाहिलं आहे. आता सुरेश लाड भाजपवासी आहेत. राष्ट्रवादीचं जे नेतृत्व आहे ते सुधाकर घारे यांच्या हातात आहे. सुधाकर घारे यांनी नुकतीच झालेली विधानसभेची निवडणूक लढवली, अगदी निसटत्या मताने त्यांचा पराभव झाला आणि त्यांच्या पराभवाला खोपोली हे शहर खरं तर कारणीभूत ठरलं, कारण साडेपाच हजार मतांची जी आघाडी महेंद्र थोरवे यांना मिळाली ती खोपोली शहरातून मिळाली आणि त्यामुळेच सुरेश लाड सुधाकर घारे यांचं जे काही आमदार व्हायचं स्वप्न होतं ते स्वप्न खोपोलीच्या खोपोलीच्या नेत्यांच्या अपुऱ्या प्रयत्नांमुळे किंवा निष्काळजीपणामुळे भंगलं असं म्हटलं तर ते अतिशयोक्ती निश्चितपणे होणार नाही. खरं तर नगरपालिका ताब्यात असताना अनेक वर्ष म्हणजे आपण नव्याण्णव पासून जर विचार करायचा ठरवला तर नगरपालिकेला राष्ट्रवादीची मतं अशी असतात आणि विधानसभेला खाली येतात. प्रत्येक निवडणुकीतील हा अनुभव आहे. राष्ट्रवादीत खोपोलीत म्हणजे खोपोलीचा राष्ट्रवादी जर विचार करायचा झाला तर राष्ट्रवादीत नेते खूप आहेत, म्हणजे व्हाईट कॉलर, व्हाईट कपडे आणि सगळं ते व्हाईट कल्चरल कल्चर असलेले नेते खोपोलीत मोठ्या प्रमाणात आहेत. असं असताना विधानसभेला किंवा लोकसभेला लोकसभेला काही काही वेळेला पुढं मागं झालंय, परंतु विधानसभेला अनेकदा ज्या सुरेश लाडांच्या निवडणुका असतील किंवा आता सुधाकर घारेंची निवडणूक असेल, प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीला ग्राफ जो आहे, मतदानाचा जो टक्का आहे तो राष्ट्रवादीचा नेहमीच खाली राहिला आहे. असं का होतं हा खरं तर प्रश्न आहे. कारण जर नगरपालिकेला तेरा चौदा पंधरा नगरसेवक निवडून येतात, थेट नगराध्यक्ष निवडून येतो, याचा अर्थ राष्ट्रवादीची खोपोलीत ताकद आहे. मग ती ताकद विधानसभेला कुठं जाते असा प्रश्न या निमित्ताने निश्चितपणे पुढे येतोय. आपण जर का सहा सात वर्षापूर्वी मागे गेलो तर सुमन अवसरमल थेट पद्धतीने नगराध्यक्ष झाल्या होत्या. आठशे ते हजार मतांचा फरकाने हजार मतांच्या फरकाने त्या थेट नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्या होत्या. राष्ट्रवादीचे तेरा नगरसेवक निवडून आले होते. वन साइड सत्ता राष्ट्रवादीकडे जवळजवळ होती, कारण शेका पक्ष आघाडीत होता. शेका पक्षाचे सुद्धा तीन नगरसेवक निवडून आले होते. असं असताना सुद्धा म्हणजे बहुमत असताना सुद्धा राष्ट्रवादी किंवा शेका पक्षाचा उपनगराध्यक्ष होऊ शकला नव्हता. राष्ट्रवादीत फूट पडली, राष्ट्रवादीचे नगरसेवक काही बाजूला गेले आणि शिवसेनेचे त्यावेळी एकसंघ असलेल्या शिवसेनेचे राजू गायकवाड त्यावेळेस उपनगराध्यक्ष झाले होते. हा खोपोलीचा इतिहास आहे. खोपोली खोपोलीचा एक वेगळाच पॅटर्न आहे. अशा प्रकारे तटकरे जेव्हा सुनील तटकरे खोपोली खालापूरमध्ये येतात तेव्हा अशा प्रकारे एक खिल्ली उडवली जाते की खोपोलीचा एक वेगळाच पॅटर्न आहे. खोपोलीत राजकारण नसतंच, म्हणजे निवडणुकीपुरतं राजकारण असतं. निवडणूक झाली, नगरपालिकेत नगरसेवक म्हणून जेव्हा ते सगळे जातात निवडून, लोकांनी दिलेले नगरसेवक म्हणून जे निवडून जातात किंवा नगराध्यक्ष निवडून जातो, तर पक्ष बाजूला जातो आणि हे सगळे एकत्र होतात. अशा प्रकारचं वातावरण खोपोलीत आहे आणि खोपोलीचा पॅटर्न वेगळा असल्याची चर्चा अनेकदा आपण पाहिली आहे. असं असलं तरी राष्ट्रवादीच्या बाबतीत जर का आपण आता आपण राष्ट्रवादीची चर्चा करतो, राष्ट्रवादीच्या बाबतीत जर का बोलायचं झालं तर विधानसभेला हा ग्राफ नेहमी खाली राहिला आणि आताची जी दोन हजार चोवीसची जी विधानसभा झाली त्या निवडणुकीत सुद्धा सुधाकर घारे साडेपाच हजार मतांनी खोपोलीत मागे होते. खरं तर कर्जतमधून ते एक हजाराचा लीड घेऊन खोपोलीत खालापूर तालुक्यात आले. खालापूरच्या ग्रामीण ग्रामीण भागाने सुद्धा पाच साडेपाचशे मतांचा त्यांना लीड दिला, परंतु खोपोलीत ते साडेपाच हजार मतांनी मागं राहिल्याने त्यांचा पराभव झाला आणि त्यांचं जे स्वप्न होतं विधानसभेत जाण्याचं ते भंगलं. असं असलं तरी पराभव विसरून सुधाकर घारे कामाला लागले. दुसऱ्या दिवसापासून ते काम करतायत. खोपोलीवर त्यांनी आता विशेष असं लक्ष दिले. जे मागच्या पंधरा वीस वर्षात पंचवीस वर्षात सुरेश लाड यांना जमलं नाही तो चमत्कार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अत्यंत संयमाने प्लॅनिंग करून ते खोपोली नगरपालिकेची निवडणूक लढतायत. ज्या सुनील पाटील यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे ते सुनील पाटील आयत्या वेळेला सुधाकर घारे यांची साथ सोडून बाजूला गेले होते. म्हणजे सुधाकर घारे ते खरं तर काय सुनील पाटील तेव्हा राष्ट्रवादीत नव्हते किंवा सुधाकर घारेंनी सुद्धा राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून निवडणूक जरी लढवली नसली, अपक्ष म्हणून ते जरी सामोरे गेले असले तरी मागचा इतिहास खोपोलीकरांना सगळा माहिती आहे विधानसभेचा. सुनील पाटलांनी नेमकं काय केलं होतं, सुनील पाटलांची भूमिका नेमकी कशी होती, हे सगळं खोपोलीकरांनी या मतदारसंघातील जनता जाणून आहे. असं असताना आपली आमदारकी गेलेली असताना सुद्धा मोठं मन ठेवून सुधाकर घारे यांनी सुनील पाटील यांना राष्ट्रवादीत प्रवेश दिला आणि नगराध्यक्ष पदाची उमेदवारी सुद्धा दिली. सुनील पाटील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असल्यानं वातावरण अत्यंत प्रतिकूल असं झालंय. सुनील पाटील अगोदर सुद्धा थेट पद्धतीने नगराध्यक्ष झाले होते. ते नगरसेवक, उपनगराध्यक्ष अनेक पद त्यांनी खोपोली नगरपालिकेत भूषवलेली आहेत. अभ्यासू नेतृत्वाशी त्यांची ओळख आहे आणि सर्व परिचित सर्वसामान्यांना आपलासा वाटणारा असा चेहरा सुनील पाटील यांचा आहे. त्यामुळे सुनील पाटील यांच्यासारखे एक उमेदवार मिळाल्याने राष्ट्रवादीची ताकद निश्चितच वाढली आहे. सुधाकर घारे यांच्यात यांचा या सगळ्या ह्याच्यात मोठा आणि मह महत्वाचा असा वाटा राहिला आहे. असं असलं तरी खाली जे उमेदवार पंचवीस उमेदवार राष्ट्रवादीने यावेळी दिलेले आहेत. शेतकरी कामगार पक्ष, उद्धव ठाकरे गट आणि या तीन पक्षांबरोबर ही आघाडी करून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या निवडणुकीला सामोरं जाते. अर्थात नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घड्याळ हे चिन्ह घेऊन लढते लढतोय, परंतु जे पंचवीस उमेदवार आहेत त्यात मंगेश दळवी प्रभाग क्रमांक एक मधून लढत आहेत. मंगेश दळवी पक्षाचे नेते आहेत, गटनेते राहिलेत, नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीतील ते उमेदवार होते, परंतु सुनील पाटील यांना उमेदवारी दिल्यानंतर ते प्रभाग क्रमांक एक मधून लढत आहेत. त्यांच्या जोडीला रेखा कैलास जारे या निवडणूक लढत आहेत. प्रभाग क्रमांक दोन मधून मधून चंद्रप्पा अनिवार आणि उर्मिला देवकर हे दोन्ही माजी नगरसेवक आहेत. चंद्रप्पा अनिवार यांनी नुकताच <clears throat> दोन चार दिवसापूर्वी भाजपमधून राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यांना <clears throat> उमेदवारी देण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून किशोर पानसरे लढत आहेत. किशोर पानसरे दोन वेळा अपक्ष म्हणून निवडून आलेले होते आणि एक आठ दहा दिवसांपूर्वी त्यांनी सुद्धा खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत सुतारवाडी येथे झालेल्या एका कार्यक्रमात राष्ट्रवादीत प्रवेश केला. किशोर पानसरे यांच्यासोबत माधुरी यांच्यासोबत पॅनलला माधुरी तांबे या उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये वर्षा साळुंके लढत आहेत. विनायक तेलवणे त्यांचे सहकारी उमेदवार आहेत. विनायक तेलवणे सुद्धा मागच्या निवडणुकीत थोड्या मतांनी पराभूत झाले होते. राष्ट्रवादीचे चांगले कार्यकर्ते आहेत. <clears throat> प्रभाग क्रमांक पाच मधून माजी नगरसेवक समीर मसूरकर लढत आहेत. समीर मसूरकर हे सुद्धा मागच्या टर्ममध्ये नगरसेवक होते. दत्तात्रय मसूरकर जे माजी नगराध्यक्ष राष्ट्रवादीचे नेते दत्तात्रय मसूरकर यांचे ते चिरंजीव आहेत. प्रभाग क्रमांक पाचच प्रतिनिधित्व त्यांनी केलं आणि पुन्हा ते या निवडणुकीला सामोरे जातात. त्यांच्याबरोबर शेका पक्षाचे नेते कैलास गायकवाड यांच्या पत्नी हर्षदा गायकवाड निवडणुकीला सामोरे जात आहेत. <clears throat> प्रभाग क्रमांक सहा सहामध्ये योगेश आवटी, कुंदा सीताराम ओझरकर ह्या निवडणूक लढत आहेत. सातमध्ये युवा नेता असलेला प्रशांत शेंडे निवडणुकीला सामोरं जातोय. त्याला ऐश्वर्या खेडकर पाटील या त्याच्या सहकारी महिला उमेदवार आहेत. <clears throat> प्रभाग क्रमांक आठ मध्ये यश जाधव हा युवा कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा. रमेश जाधव जे उपनगराध्यक्ष आहेत, वैशाली जाधव ज्या पक्षाच्या शहराच्या अध्यक्ष आहेत, त्यांचा मुलगा यश जाधव ही निवडणूक लढवतोय. अगदी तरुण उमेदवार राष्ट्रवादीने दिलाय. त्याला त्याच्यासोबत प्रिया फावडे या त्याच्या पॅनलला लढतायत. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मध्ये मेघा वाडकर या सुद्धा शिंदे गटातून आता राष्ट्रवादीत आल्यात आणि त्या सुद्धा नगरसेविका होत्या, त्या लढतायत. त्यांच्यासोबत दर्शन आंग्रे आणि उबेद पटेल हे उमेदवार आहेत. तर प्रभाग क्रमांक तेरा मध्ये शिंदे गटाच्या शिंदे गटातून आलेल्या नुकत्याच शिंदे गटातून आलेल्या प्रमिला सुर्वे ज्या माजी नगरसेविका आहेत, मागच्या बॉडीत त्या नगरसेवक होत्या, त्या निवडणूक लढत आहेत. त्यांच्यासोबत अनिल गायकवाड लढत आहेत. प्रभाग क्रमांक चौदाची निवडणूक तर अत्यंत रंजक आणि खोपोलीकरांचं संपूर्ण खोपोलीचं लक्ष ज्या प्रभागावर असेल तो प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक चौदा, ज्या प्रभागातून माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असलेले दत्तात्रय मसूरकर निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांच्यासोबत प्रतिभा देशमुख ह्या त्यांच्या पॅनलला लढत आहेत. <clears throat> प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक पंधरामध्ये गणेश राक्षे आणि जे पी पाटील असे दोन अर्ज खरे म्हणजे पुरुष गटातून भरलेत. त्याच्यापैकी एक उमेदवार मागे गेले, एक उमेदवार असेल आणि श्वेला अहिर या पक्षाच्या महिला कार्यकर्ते आहेत. असे पंचवीस उमेदवार राष्ट्रवादीने दिलेत. विशेष म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात उमेदवार देण्याची ही पहिलीच वेळ आहे. ठाकरे गटाबरोबर जरी युती असली तरी सहाच जागा उरतात एकतीस मधल्या, त्यापैकी पंचवीस राष्ट्रवादी लढते आणि उरलेले शेका पक्ष आणि ठाकरे गट लढेल असं एकंदर चित्र आहे. आता राष्ट्रवादीची आपण चर्चा करतोय. मी जसं मगाशी म्हणालो, व्हाईट कॉलर सगळे पुढारी खोपोलीत राष्ट्रवादीचे आहेत. सुधाकर घारेंनी खरं तर संघटना बांधली. परा पराभव झाल्यानंतर त्यांनी खोपोलीत तळ ठोकला, नगरपालिकेची निवडणूक कुठल्याही परिस्थितीत जिंकायची असा चंग बांधला. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना चेकमेट द्यायचं खोपोलीच्या नगरपालिकेत अशी प्रतिज्ञा करून ते आज आज मैदानात उतरलेत आणि त्यांच्या पुढाकारातून हे सगळं संघटन जे झालंय ते त्यांच्या पुढाकारातून झालंय. सुनील पाटील यांचा सुद्धा याच्यामध्ये मोठा वाटा आहे. ते आल्यानंतर प्रवेश व्हायला लागले. त्याच्यापूर्वी भाजपमधून अश्विनी पाटील असतील, राहुल जाधव असतील, अनिता शहा असतील, अशी काही मंडळी भाजपतून आली होती. हा जो काही पायगुण किंवा जी वातावरण निर्मिती झाली ती वातावरण निर्मिती राष्ट्रवादीसाठी निश्चित पोषक आहे. असं जरी असलं तरी काही जे स्वयंघोषित खोपोलीत पुढारी आहेत ते वातावरण दूषित करू शकतात. सुधाकर घारे यांना त्यासाठी काळजी घ्यावी लागणार आहे. स्वयंघोषित पुढाऱ्यांना आवरावं लागणार आहे.
कंट्रोल सगळा स्वतःच्या हातात ठेवावा लागणार आहे. म्हणजे सुरेश लाड आमदार असताना त्यांनी ज्या चुका केल्या, चुका म्हणून म्हणजे फ्रीडम त्यांनी दिला होता आणि त्याचा फायदा घेतला गेला, गैरफायदा घेतला गेला असं म्हणू आपण. आणि त्यामुळे नगरपालिकेला मतं जास्त आणि विधानसभेला कमी असं चित्र नेहमी पाहायला मिळालंय. सुधाकर घारे यांनी सगळी सूत्र आपल्या हातात ठेवावीत, कोणावरतीही विश्वास ठेवू नये, जे करायचं आहे ते स्वतःहून करावं. त्यांना विधानसभेच्या निवडणुकीत वाईट अनुभव आलेला आहे. खोपोलीकर काय आहे, खोपोलीचे त्यांचे पक्षाचे कार्यकर्ते काय आहेत ते सुधाकर घारे यांना चांगलं कळलंय. राजकारणात असताना काही गोष्टी बोलायच्या नसतात म्हणून ते बोलत नसतील, परंतु सूत्र जर त्यांनी हातात ठेवली तर खोपोली नगरपालिकेवर राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष निवडून आल्याशिवाय राहणार नाही असं चित्र सध्या तरी आहे. मात्र ही जी काय स्वयंघोषित नेते आहेत बरेच आहेत, म्हणजे आता खोपोलीकरांना ते माहिती, राष्ट्रवादीवाल्यांना सुद्धा ते कोण आहेत ते माहिती, त्यांची नाव घ्यायची काही गरज नाही. जे स्वतःला खूप मोठे समजतात परंतु त्यांच्या मागं काहीही नाही. असे अनेक नेते आहेत ज्यांना उमेदवार सुद्धा त्यांच्या वार्डात उभे करता आले नाहीत, असे अशी लोक नेते म्हणून मिरवतात आणि ते सुधाकर घारेंच्या सोबत असतात. तटकरे आले की तटकरेंच्या सोबत असतात, आदिती तटकरे आले की आदिती तटकरेंच्या सोबत असतात. पुढे मागं करायचा करायचं काम याच्या व्यतिरिक्त त्यांचं काहीही योगदान नाही, त्यांचा काही बेस जो असतो राजकारणातला तो अजिबात नाही. त्यामुळे याचा सगळ्याचा फटका राष्ट्रवादीला बसू शकतो. हे जर का बदलायचं असेल तर सुधाकर घारे यांनी जातीने यात लक्ष घातलं पाहिजे, खऱ्या कार्यकर्त्याला पुढं केलं पाहिजे, ज्याच्या मागं मतं आहेत, ज्या जो ग्राउंडवर जाऊन काम करतो, जो प्रभागात ज्याची ताकद आहे, प्रभागात जो सुखदुःखात सगळ्या याच्यात असतो लोकांच्या सोबत उभा, अशा कार्यकर्त्यांना त्यांनी वरती घेतलं पाहिजे आणि जे व्हाईट कपडे घालून फक्त मिरवण्याचं काम करतात त्यांना थोडंसं बाजूला केलं पाहिजे. नगरपालिका जिंकायची असेल, सुनील पाटील यांना नगराध्यक्ष करून पंचवीस नगरसेवकांसह आघाडीचे जे काही उमेदवार आहेत त्यांना सुद्धा नगरपालिकेत न्यायचं असेल तर सुधाकर घारे यांना कठोर भूमिका घ्यावी लागेल. अन्यथा राष्ट्रवादीचं जे आजचं वातावरण आहे, आज जे त्यांच्या बाजूने वातावरण दिसतंय एकंदर, पुढचे अजून बरेच दिवस आहेत, तीन ऑक्टोबरला दोन ऑक्टोबरला दोन डिसेंबरला मतदान होते, सॉरी दोन डिसेंबरला मतदान होते आणि तोपर्यंतच हे वातावरण टिकून ठेवायचं आहे. अजून मोठा कालावधी आहे, एका एका तासाला वातावरण बदलत असतं निवडणुकीत. म्हणजे आपण जर थोडंसं मागं गेलो दोन चार दिवसात तर कोण कुठल्या पक्षात आहे, काल अर्ज भरताना सगळे पत्रकार एका ठिकाणी होते, पत्रकारांमध्ये चर्चा अशी होती की अरे हा ह्या पक्षात होता, हा तिकडे कधी गेला, हा इकडून इकडे कधी आला, म्हणजे इतकं सगळं गढूळ असं वातावरण झालंय खोपोलीत. ते निवळायला काही दिवस जातील आणि जे काही राष्ट्रवादीच्या बाजूने जे काही चांगलं वातावरण आता निर्माण झालंय, सुनील पाटील यांच्यासारखा एक चांगला उमेदवार पक्षाने दिलाय, ते जे वातावरण निर्माण झालंय ते टिकवायचं असेल, शेवटपर्यंत ते तसंच ठेवायचं असेल, विजयापर्यंत जात असेल तर सुधाकर घारे यांना कठोर भूमिका घ्यावी लागेल, चमकोगिरी करणाऱ्या नेत्यांना आवरावं लागेल, तरच राष्ट्रवादीला यश मिळेल. अन्यथा जे सुधाकर घारेंच्या वाट्याला आलं तेच सुनील पाटील यांच्याही वाट्याला येऊ शकतं. त्यामुळे राष्ट्र राष्ट्रवादी पक्ष आणि विशेषतः जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी याची काळजी घ्यावी, नाहीतर निवडणुकीचं चित्र निश्चितपणे वेगळं असेल. सुधाकर घारे ह्या सगळ्या गोष्टी चा विचार करतील आणि वातावरण आहे, जो टेम्पो आहे चांगला, तो तसाच्या तसा ठेवण्याचा प्रयत्न करतील. ते खोपोलीत आहेत, सध्या खोपोलीतच तळ ठोकून असतात, कर्जतपेक्षा त्यांचं खोपोली लक्ष आहे. ते त्यांच्या नेतृत्वाखाली खोपोली जिंकून महेंद्र थोरवे यांना जे काय मताधिक्य मिळालं होतं त्याला चेकमेट देऊन खोपोली राष्ट्रवादीची ताकद आहे हे सिद्ध करतील असंच या निमित्ताने सांगावं असं वाटतंय. सुनील पाटील आणि त्यांच्या सर्व जे काही सहकारी आहेत राष्ट्रवादीचे असतील किंवा त्यांचे मित्रपक्ष आहेत, त्या सर्व उमेदवारांना निवडणुकीसाठी शुभेच्छा देऊन आपण या ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. राजकारणाशी संबंधित अपडेट्स आणि व्हिडिओसाठी संवाद मराठी लाईव्हच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज आहे त्यालाही फॉलो करा. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.